मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्यास भविष्यात प्रत्येक क्षेत्रात सगळ्यांना अडचण निर्माण होईल. त्यामुळे राज्य सरकारनं काढलेला हा GR रद्द करावा आणि ओबीसींवर होणारा अन्याय दूर करावा या मागणीला घेऊन नागपूरमध्ये आज ओबीसी बांधवांचा विराट मोर्चा निघतोय. विदर्भातूनच नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून ओबीसी बांधव नागपूरमध्ये विराट मोर्चात सहभागी होत असून भंडाऱ्यातूनही हजारो सकल ओबीसी बांधव या मोर्चासाठी निघाले आहेत. ओबीसी एकता जिंदाबाद, राज्य सरकारनं काढलेला GR रद्द करावा अशा घोषणा देत हे मोर्चेकरी नागपूरच्या दिशेने निघालेत. ओबीसी मोर्चासाठी निघालेल्या या ओबीसी बांधवांसोबत बातचीत केली आहे प्रशांत देसाई यांनी.
एक प्रकारे जात हा प्रकारचा एक वैयक्तिक प्रश्न असतो, त्याला असा सामाजिक बनवलेला आहे आणि एकाने प्रतिज्ञापत्र भरून दिलं किंवा सांगितलं की ते ओबीसी आहेत म्हणजे संपलं. म्हणजे अशानं कुठं प्रमाणपत्र मिळतं काय किंवा प्रमाणपत्र दिलं जातं काय? आणि अशा प्रकारे हा लोकांना मूर्ख बनवण्याचा प्रकार आहे, ओबीसींना मूर्ख बनवण्याचा प्रकार आहे.
धनदांडगे मराठे यांच्याजवळ चांगल्या फॅक्टरी आहेत, धंदे आहेत, यांच्याजवळ 60% लोकांजवळ शाळा आहेत, कॉलेजेस आहेत. मग हे गरीब कसले? पण हे जाणून बुजून आमच्या ओबीसीवर, बांधवांवर अन्याय करत आहेत आणि सरकार त्यांना पाठिंबा देत आहे.
तुम्हीच म्हणता की भारतीय जनता पार्टीचा ओबीसी हा डेनी आहे, रक्त आहे, मग ओबीसी समाजाला रस्त्यावर का आणता? ओबीसी, मराठा, तिकडे धनगर, आदिवासी असा झगडे लावून तुम्ही जो राजकारण करत आहात हा थांबवा, नाहीतर ओबीसी समाज हा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आणि या सगळ्या घडामोडींचा आढावा घेतल्यानंतर एक छोटासा ब्रेक बुलेटिनमध्ये. पाहत रहा ब्रेकफास्ट न्यूज.